मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमध्ये भारतीय संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान पुरस्कार क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा संयुक्त जयंतीत मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. संविधान दिनाचे औचित्य साधत आदिवासी एकता परिषदेचे ठाणे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सरनोबत यांच्या संकल्पनेतून मुरबाड येथील बिरसा मुंडा चौक, उगळे आळी येथे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि आदिवासी क्रांतीचे प्रेरणास्थान बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध सामाजिक, पत्रकारिता आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचा संविधान सन्मान पुरस्कार प्रदान करून सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, पत्रकार बांधव, आदिवासी प्रबोधनकार यांना संविधान उद्देशिकेचे सन्मान चिन्ह, शाल देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष मान्यवर म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, उपजिल्हाप्रमुख मधुकर आप्पा घुडे, मुरबाड तालुका प्रमुख संतोष विशे, शहर प्रमुख मंगेश भुसारी, अशफाक शेख, युवा सेना अध्यक्ष राहुल शिंदे, ज्येष्ठ आंबेडकरी नेते, आझाद समाज पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष भगवान पवार, भीमा कोरेगाव संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप धनगर, उपक्रमशील शिक्षक भालचंद्र गोडांबे सर, लोकक्रांती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष नरेश मोरे, समाजसेवक सुधाकर शेळके, बाळा शेलार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. या सोहळ्याद्वारे संविधानातील समानता, अधिकार आणि आदिवासी समाजाच्या स्वाभिमानाचा संदेश प्रभावीपणे जनमानसात पोहोचविण्यात आला असून विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सन्मान आज करण्यात आल्याचे राजाभाऊ सरनोबत यांनी सांगितले. यावेळी सर्वच प्रमुख मान्यवरांनी आपली मनोगते सादर केली.
आतच आपलं आयुष्य ज्यांनी या देशासाठी अर्पण करा, आपणही व्हावे तया सम, हाच सापडे बोध करा. हे थोर महात्मे आपोआप जन्माला आले नाहीत, तर त्यांच्या पाठीमागे एक प्रकारचं तेजाचं आणि ज्ञानाचं स्फुल्लिंग होतं, एक परंपरा होती आणि परंपरेतून या महान व्यक्तींचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रती आपण कृता कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा. जनसामान्य माणसाला समोर जे काय फोटो लावलेले आहेत, हे फोटो कोणाचे आहेत, याने काय केलं देशासाठी, मग आमच्या लेकराबाळांना हे माहित आहे का, आम्ही जी काय भाकरी खातो ती भाकरी आम्हाला कोणी तो हक्क मिळवून दिला, आम्ही विविध योजनांचा लाभ घेतो, त्या योजनांच्या दारापर्यंत कशामुळे आला, तो कोणता कायदा होता, तो कायदा ज्यांनी निर्माण केला त्यांनी कितीतरी आयुष्यभर कितीतरी वर्ष आपल्या देहाला चंदना समान झिजवलं. आणि म्हणून या कृतज्ञतेपोटी आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. म्हणून आदिवासी एकता परिषद ठाणे जिल्हा यांच्या वतीने संविधान दिन व राघोजी भांगरे बिरसा मुंडा यांचा संयुक्त जयंती उत्सव या ठिकाणी संविधान सन्मान पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित.
ओरिजिनल प्रकाश देणारा सूर्य अस्तावर चाललेला आहे आणि काळोख पडू नये म्हणून आपण आता ही घाई करत आहोत. या ठिकाणी संविधान सन्मान पुरस्कार सन्मानित करत आहोत आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय अल्पेशजी,
बसा ना खाली. तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
आदरणीय संतोषजी विशे साहेब यांना विनंती करतो की आपण थोडक्यात या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. शिवसेना मुरबाड तालुका प्रमुख, मुरबाड तालुका पंचवीस वर्षापासून समाजकार्यामध्ये मग्न असणारे सामाजिक कार्य करून दिले ते या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय राजाभाऊ सरनोबत यांचे स्वागत जिल्हाध्यक्ष भीमराव कोरे कोरेगाव
सर सर
स्वागत करायचं, अभिनंदन करायचं आहे.
इकडे इकडे.
पुढे तू थोडी मागं, थोड पुढे या थोडं. पुरस्कार दिसला पाहिजे, ट्रॉफी दिसले पाहिजे.
हां हा, एक मिनिट.
पुरस्कार आदरणीय गुडेप्पा यांना विनंती करतो की मधुकरप्पा गुडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान सोहळा मिळत आहे. खऱ्या अर्थाने हा एक आनंदाचा क्षेत्र. त्याचबरोबर आदरणीय जिल्हाध्यक्ष देव साहेब यांच्या शुभ हस्ते पत्रकार सचिनजी पोद्दार साहेब यांचा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे.
ओके.
हा सन्मान सोहळा त्याचबरोबर आता आमची शाळा ही यावर्षी ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्या क्रमांकाने येण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत.
विद्यार्थ्यांच्या सोबत होत आहे या यापेक्षा पूर्ण भाग्य नसावं.
त्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण स्टेजवर यायचे. आदरणीय मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी जिल्हा प्रमुख सन्मान बाळासाहेब शेलार, त्याचबरोबर अंजलीताई शेलार आणि कविताताई भोईर यांना या ठिकाणी सन्मान करतो. कविताताई भोईर
करतो. या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गवारी साहेब आलेले आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा स्टेजवर यावं. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी भालचंद्र गोडंबे सर यांच्या ठिकाणी महासन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्यांच्या गजरात गोडंबे सरांच्या या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आलेला सर्व.
मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, कोणत्या तरी एका दाण्याने जमिनीमध्ये घालून जर घेतलं नाही तर त्या दाण्याचा दुसरा कणीस आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा अंकुर फुटत नाही.
साठी एवढे प्रयत्न केले आणि मला असं वाटतं त्याच्यानंतर आदिवासी समाजासाठी भरपूर लोक होऊन गेले असतील, परंतु राजाभाऊ आपलं विशेष करून कौतुक करेल की आपण आदिवासी समाजाला संघटित करून त्यांच्या न्याय हक्कासाठी एकत्र करण्याचा त्यांना प्रयत्न करतात, त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडतात. याचा आपला नक्कीच आपल्या भविष्यामध्ये संघटनेकडून देखील आपल्याला विशेष अशी जबाबदारी देऊन आपला गुणगौरव करण्यात येईल. आजच्या आज विशेष करून आपला आभार मानेन की आपला पक्षप्रवेश साक्षात पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या हस्ते झालेला आहे, त्यामुळे शिवसेना परिवारामध्ये देखील आपलं स्वागत करतो आणि लवकरच पक्ष आपल्याला एक चांगली जबाबदारी देईल याची मी आपल्याला हमी देतो. असेच आपल्याकडून वेगवेगळ्या स्वरूपाचे शैक्षणिक, आरोग्यदायी, लोकांच्या हिताचे आणि लोकांची सेवा करणारे कार्यक्रम होत राहतील अशा आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या निमित्ताने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा.
आणि आज या ठिकाणी आज संविधान दिन मोठ्या उत्साहाने या ठिकाणी राजाभाऊ तो धडपड नेहमीच असते. मोठ्या लोकांसाठी आणि इतर समाजासाठी, उच्च समाजासाठी करणारे सगळे असतात, परंतु आज राजाभाऊ आहेत हे आदिवासींना उत्तेजन देऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि त्या पार तळागाळात जाऊन आदिवासी कुठे राहतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे काना कोपऱ्यातला असेल आणि दूरवर राहणारा तो आदिवासी, त्यांच्या समस्या असतील तर सोडवण्याचं काम आतापर्यंत राजाभाऊंनी एवढ्या वर्ष करत आले आणि त्यांनी हे आज सर्वांना या ठिकाणी जे सन्मान या ठिकाणी केला आणि त्यांच्यामध्ये असलेली धडपड आहे, तळमळ आहे. माणूस वयाचा विचार करत नाही, ज्याच्या अंगी कर्तृत्व आहे तर तो त्याची धडपड करत असतो. म्हणून आज राजाभाऊंनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं गरिबांसाठी लढणारे कमी असतात आणि आज हे राजाभाऊंनी या ठिकाणी दाखवून दिलंय की गरिबांचा सुद्धा कोणी कैवारी आहे. आज आज संविधान दिन या ठिकाणी साजरा होत आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पुढे जात असतोय आणि आपल्याला कायदा कानून जे आहे त्या संविधानावर बोट ठेवून खऱ्या अर्थानं आपण पुढे जातोय आणि खऱ्या अर्थानं जे आपल्याला या देशामध्ये आपल्याला जे न्याय मिळतोय ते संविधान बाबासाहेबांनी जे केलंय आणि ते संविधान जे दिलं त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं आपल्याला हा न्याय मिळतोय. आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या खूप अतिशय उत्साह उत्साह हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांचा मान सन्मान राजाभाऊने या ठिकाणी केला. आपल्याकडे किती श्रीमंती आहे त्यापेक्षा आपण हा कार्यक्रम करतोय, परंतु त्याला खऱ्या अर्थानं खूप महत्व आहे. आज मी या ठिकाणी राजाभाऊच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
काही पत्रकार असतील, काही क्षेत्रामध्ये चांगल्या उच्च शिक्षित असं काम करणाऱ्या व्यक्तींना सन्मान पुरस्कार या ठिकाणी आपण देण्याचा कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न करण्यात येत आहे. राघोजी भांगरे बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्ताने व आज संविधान दिवस म्हणून आज या ठिकाणी आजच्या ह्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अल्पेशदादा भोईर, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय अप्पासाहेब भुरे, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथीगण, आज या ठिकाणी आपण पाहतोय की राजाभाऊची सर्व क्षेत्रामधील सामाजिक क्षेत्रामधील अतिशय उत्तम बांधिलकी आहे. अतिशय गोरगरिबांना न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सतत मुरबाड शहरामध्ये तालुक्यामध्ये घडत असतो. अतिशय वेगळ्या प्रकारचा भरारीचा हा कार्यकर्ता आज या ठिकाणी आपण कार्यक्रम करायला गेल्यानंतर अनेक गोष्टीची तरतूद करावी लागते आणि अशा सर्व तरतुदी करून मेहनत करून आज राजाभाऊ निश्चितच चांगल्या गोष्टीला प्राधान्य देऊन या ठिकाणी चांगल्या दिवशी चांगलं काम करत आहेत. म्हणून मी माझ्या मुरबाड तालुक्याच्या वतीने त्याचप्रमाणे माझ्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने राजाभाऊचं निश्चितच मी अभिनंदन करतो. येणाऱ्या कालामध्ये त्यांनी अशाच प्रकारचं चांगलं काम करावं, भरीव काम करावं. कदाचित मुरबाड शहराची एस सी पण सीट पडू शकते आणि एस सी सीट पडल्यानंतर नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, अशा अनेक गोष्टींच्यावर त्यांची वर्णी लागावी. चांगल्या व्यक्तीला चांगल्या ठिकाणी पोहोचवल्या बसवल्यानंतर निश्चितच आपल्याला चांगल्या कामाची त्यांच्याकडे अपेक्षा असते. म्हणून मी माझ्या या ठिकाणी मला
आदिवासी नेते आमचे मार्गदर्शक राजाभाऊ सरनोबत यांनी हा पुरस्कार छोटासा का होईना पण अतिशय उत्कृष्ट असा पुरस्कार सोहळा आणि जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करत या कार्यक्रमासाठी उपस्थित शिवसेना उबाठा पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रीमान अल्पेशजी भोईर साहेब, आमचे मार्गदर्शक आप्पासाहेब गुडे, त्याचबरोबर दुसरे मार्गदर्शक संतोष भाऊ विशे, युवा सेना प्रमुख युवा सेना तालुका अध्यक्ष राहुलजी शिंदे, उपस्थित सर्वच या ठिकाणी स्टेजचे मान्यवर आमचे भगवान पवार साहेब, या ठिकाणी धनगर साहेब, दिलीपजी धनगर साहेब आहेत, आमचे मंगेश दादा भुसारी असतील तालुका शहर शहराध्यक्ष, आणि माझे सर्व पत्रकार मित्र, आमचे लोकक्रांती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नरेशजी मोरे, यांचे सर्व उपस्थित सर्व आपण बंधू आणि भगिनींनो, राजाभाऊंच्या बाबतीत सांगायचं तर हे असं एक व्यक्तिमत्व आहे, असं एक रसायन आहे की कुठले साहेब या तालुक्यामध्ये कुठलीही घटना घडो त्या ठिकाणी राजाभाऊ आमचे पहिल्यांदा पोहोचलेले असते. मग प्रसंग कुठलाही असो त्या ठिकाणी ते हजर असतात, त्या ठिकाणी मदतीसाठी राजाभाऊ सदैव पुढे असतात. प्रत्येक कोणताही सामाजिक कार्य असू द्या त्या ठिकाणी राजाभाऊ नसतील असं कधीच होणार नाही. मग ते सर्व कोणत्याही समाजाचा असो, आदिवासी समाजासाठी त्यांचं काम तर वाखाणण्याजोगं आहे. हा तालुकाच नव्हे तर जिल्ह्यामध्ये पायाला भिंगरी बांधून आजही ते या वयात फिरत आहेत. त्यांची जी स्कूटी, मग गाडी त्यांची फोर व्हीलर असो नसो, पण स्कूटी घेऊन ते आजही कुठल्याही कुठेही त्यांची तयारी असते. मग रात्र असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, त्या ठिकाणी राजाभाऊ आपल्या आदिवासी बांधवावर मग तिथे कुठेही अन्याय झालेला असो, त्यांची काही समस्या असो, हे आम्ही पाहिलेलं आहे. तर आम्ही सोबत फिरत असतो कधी कधी. राजाभाऊ असं एक रसायन आहे की खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांना पूर्णतः त्याची जाणीव आहे आणि म्हणून आदिवासी बांधवांसाठी असं सतत झटणार असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांनी आज हा जो उपक्रम नेहमी त्यांचे उपक्रम चालूच असतात, परंतु यावर्षी हा जो त्यांनी छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आम्हाला सर्वांना बोलावून या ठिकाणी आमचा सन्मान केला. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना बोलवले, दोन गुणीजन शिक्षकांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला, आमचा पत्रकार बांधवांचा आम्हा आम्हा सर्वांचा सत्कार केला. याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने राजाभाऊंचे या ठिकाणी सदस्य आभार व्यक्त करतो.